उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराच्या शुभारंभासंबंधित तुम्ही जे वक्तव्य केलं होतं की मी 1 BHK एक फ्लॅट देणार आणि वर्षाला 10,000 देणार, तर कसं बघताय याच्याकडे?
आता दादा म्हणतोय की कुठून देणार. दादा, तुम्ही कुठून देता तिथूनच मी पण देणार की हो. तुम्ही तुमच्या चुलत्याच्या नावावरती चार चार वेळा अर्थमंत्री झालाय महाराष्ट्र राज्याचा. तुम्ही चुलत्याच्या जीवावर झालाय, मी माझ्या बापाच्या जीवावर. माझ्या बापाने चार पानाचा निबंध लिहिला, the problem of rupees. त्याने ह्याच्यावरती, त्या निबंधावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. माझ्या बापाची जी डिग्री आहे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधली, ते DSc economics 150 वर्ष या जगातल्या कुणाला घेता आलेली नाही. ज्यांना अर्थकारणातल्या नोबेल पुरस्कार मिळाला ते अमर्त्य सेन म्हणतात की अर्थशास्त्रज्ञाचा बाप बाबासाहेब आंबेडकर आहे आणि अशा बापाची अवलाद काळूराम चौधरी आहे. मला ते 1 BHK देत आहे, मागायला त्याला 1 BHK मी देणार आहे. 3 लाख रुपये केंद्राची सबसिडी आहे, 2.5 लाख रमाई आवास योजना राज्याची आहे. म्हणजे मोदी साहेबांचं 3 लाख रुपये, फडणवीस साहेबांचं 2.5 लाख रुपये, नगर परिषदेच्या वतीनं म्हणजे मी देणार 2.5 लाख रुपये आणि जो लाभार्थी आहे त्याला 2 लाख रुपयाचं बिगर व्याजी कर्ज देणार आणि मागेल त्याला मी जी प्रत्येक कुटुंबाला 10,000 रुपये देणार आहे, त्याचे निकष आहेत ना हो दादा. तुम्ही तिघा लाडक्या बहिणींना तुम्ही तीन भावांनी जसं निकष लावलं तसं मी काय सरसकाट Baramati पैसे मागणार आहे तोय? सरसकाट मागणार नाही. ती ज्या कुटुंबांना गरज आहे त्या कुटुंबांना मी देणार आहे आणि ते मी देईल. मी अर्थतज्ञ असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे, त्याच्यामुळं मला आंबेडकर माहीत आहे. बाबासाहेबांनी सगळं तयार करून ठेवलेलं आहे, मी त्याच्यावरती तुम्हाला देऊन टाकेल. ते सगळं मिळणार आहे. दादांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मलिदा गँगच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून दादांनी आता ते दादांना माझ्यावरती टीका टिप्पणी कराव्या लागत आहेत.